कोकणचा विकास कसा करायचा हेच आधी आता अजूनपर्यंत फिक्स झालेलं नाही. कोण म्हणतो कॅलिफोर्निया करूया, कोण म्हणतो कोकण रेल्वे आल्यानंतर होईल, कोण म्हणतो त्याच्यानंतर पर्यटनातून विकास होईल, परत ते कॅन्सल केलं जातं, कोण म्हणतो असे जैतापूरसारखे प्रकल्प आणून विकास करायचा. आणि आपल्या कोकणातली जनता ही पर्यावरणाचा आदर राखणारीच जनता आहे आणि ही नाळ एक ओळखणारा एकमेव नेता म्हणजे शरद पवार. शरद पवारनीच पद्धतशीर ओळखलं की कोकणचा विकास हा फलोद्यान म्हणा, टुरिझम याच्यातूनच होणार, हे त्यांनी त्यावेळी ओळखलं होतं सुरुवात.
आता संपूर्ण आपल्या कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाख एकर जमीन पडीक आहे. तिथं जर आम्ही हापूस आणि काजू या दोन्हीची लागवड जर करू शकलो त्या 3 लाखामध्ये, तर कोकणाचा सोडा सगळ्या महाराष्ट्राचा प्रश्न सोडवेल. आज जगामध्ये हापूस आंब्याला तोड नाही, काजूला सगळ्या जगात मार्केट आहे. आणि म्हणून आता राज्य सरकारने स्कीम घेतली, सरकारी 100% मदतीनं 3 वर्षाच्या खर्चाची जबाबदारी घेऊन फळफळावळ लावायला आपण परवानगी देतो. मग रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये हापूस लावा, काजू लावा.
आणि त्याचा परिणाम असा झाला की कोकणमध्ये पैसा आला आणि तिकडनं कोकण मनी ऑर्डरवर जगणारा कोकण ही कन्सेप्टच बंद झाली. उलट चाकरमानी इकडे येऊन गुंतवणूक करायला लागला.
मुंबईवरचं अवलंबित्व संपलं.
संपलं, मुंबईचं अवलंबित्व संपलं.
आता ही फळं लावायला आपण यशस्वी झालं तर मग त्या फळाच्या मार्केटिंगचा विचार करावा लागेल, त्याच्या प्रक्रियेचा विचार करावा लागेल, देशाची आणि जगाची बाजारपेठ आणावं लागेल. आणि हे केल्याशिवाय अत्यंत नाही. हा सगळा आधुनिक दृष्टिकोन आणि प्रक्रियेचा दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. हे जर आपण करू शकलो तर आज साखरेचा जसा 3-4 हजार कोटीचा धंदा आपण करू शकतो, तेवढाच किंवा त्यापेक्षा जास्त धंदा या क्षेत्राचा होईल.
आपला कोकण म्हणजे आंबा आणि काजूच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम झाला. प्रचंड पैसा कोकणात आला, शेतकऱ्यांकडे थेट पैसा गेला शेतकऱ्यांकडे. तो एकमेव नेता असेल ज्याने खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गच्या किंवा कोकणच्या विकासाचा प्लान केला आणि त्या दृष्टीने झाला, व्हिजन दाखवलं.
व्हिजन दाखवलं.